नमस्कार, मी विनेश नायर, प्रेसिडेंट ARRP Kalyan. आम्ही कॉलकॉन 2024 हे प्रोग्राम करत आहे. ह्या प्रोग्राममध्ये आम्ही विविध लोकांना, म्हणजे आमचे जे टेक्निशियन आहेत आणि जे ओनर्स आहेत त्यांना आम्ही बोलवतो इकडे आणि इकडे हे कॉन्फरन्समध्ये आम्ही विविध टॉपिकवर आम्ही बोलतो. ह्यामध्ये वार्षिक प्रोग्राम आहे आणि ह्या प्रोग्राममध्ये जे काही नवीन टेक्नॉलॉजी आम्ही इकडे येतात त्याबद्दल आम्ही शेअर करून घेतो आणि आम्ही बोलून घेतो. यामध्ये जितके आम्ही आजच्या कार्यक्रमात कमीत कमी 125 लोक भागीदार केलेले आहेत.
कॉलकॉन 2024चा उद्देश हा आहे की जेवढे पण लॅबोरेटरी ओनर्स आणि प्रॅक्टिशनर्स आहेत त्यांना नवीन ट्रेंड्स, नवीन टेक्निक्स, नवीन टेस्ट्स याची माहिती व्हावी, ते कॉन्स्टंटली अपडेटेड राहावेत. आज आमच्याबरोबर CMO madam पण आलेल्या आहेत, तर त्या आम्हाला गव्हर्नमेंटच्या पॉलिसीजबद्दल पण गाईड करतील. सो ओव्हरऑल CMEचा हेतू हा नेहमी शिक्षण आणि शिक्षणाचा प्रसार हा असतो.